Rauli मंदिरीच्या आजच्या भागात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज मुंबई नगरीला सोन्याची नगरी म्हटलं जातं, पण त्यापेक्षा तिला मंदिरांची नगरी म्हणणंच अधिक संयुक्तिक ठरेल. मुंबई नगरीत हजारो मंदिरं आहेत.
या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। ॐ जयन्ती मङ्गलकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्तुते। स्वाहा स्वधा नमस्तुते। स्वाहा स्वधा नमस्तुते।
प्रभादेवी मंदिर हे मुंबईतल्या पुरातन मंदिरांपैकी एक प्रमुख मंदिर आहे. सदर मंदिर हे 310 वर्ष पुरातन असून मंदिरातील प्रभावती देवीची मूर्ती ही मंदिरासमोरील विहिरीत होती.
सर्वमङ्गल्यमङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमस्तुते। नारायणी नमस्तुते। नारायणी नमस्तुते। या देवी
प्रभादेवी मंदिर हे मुंबईतील प्रमुख पुरातन मंदिरांपैकी एक प्रमुख मंदिर असून सदर मंदिर हे 310 वर्षे जुने असून सदर मंदिरातील प्रभावती देवीची मूर्ती समोर आपल्या इथे मॅकडेविका बिल्डिंग आहे, त्या बिल्डिंगच्या इथे पूर्वी विहीर होती, त्यामधून बाहेर काढून देवीचे देऊळ बांधण्यात आलेलं आहे.
श्रीमंत पठारे प्रभू समुदायातील श्याम नायक यांना देवीनी दृष्टांत दिला. त्यानंतर श्याम नायक यांनी देवीची मूर्ती विहिरीतून बाहेर काढून मंदिर 1715 साली बांधलं.
सदर परिसराला प्रभावती देवीच्याच नावावरनं प्रभादेवी असे ओळखले जाते.
शैलपुत्री च।
द्वितीयं
त्यानंतर जुलै 2018मध्ये महाराष्ट्र शासनाने केंद्र सरकारच्या रेल्वे खात्यानुसार एल्फिन्स्टन रोड स्टेशनचे नाव प्रभादेवी मंदिर हे देवीच्या देवावरनं करण्यात आले.
तृतीयं चन्द्रघण्टेति
मी चैताली गौरव वैद्य, मूळची दादर इथे राहणारी. प्रभादेवी ही आमची गावदेवी आहे. आमच्या घरात कधीही काही काही गोड समारंभ असून देत किंवा लग्न असून देत, प्रभादेवी मातेला इकडे पीठ, मीठ आणि तेल आणि ओटीचा मान हा दिलाच जातो.
स्कन्दमातेति।
प्रभादेवीबद्दल सांगायचं झालं तर देवीच्या देवळाला 310 वर्षाचा इतिहास आहे. साधारणतः कीर्तिकर गृहस्थ जे होते त्यांच्या स्वप्नात येऊन देवीने दृष्टांत दिला आणि तिच्याचबरोबर कालिका देवी आणि चंडिका देवी याही तिच्याबरोबर इथे स्थापन केलेल्या आहेत.
महिकावतीच्या बखरीनुसार श्री प्रभावती ही मुंबईचा चालुक्य कुळाचा राजा प्रतापबिंबाची देवता. चालुक्यांची कुलदेवता श्री शाकंभरी, जिला प्रभावती असंही नाव आहे. त्याची कोकण प्रांतातली मूळ राजधानी केळवे माहीम हातची गेल्यानंतर सन 1140च्या दरम्यान मुंबईतील माहीम इथे नवीन राजधानी केली.
महागौरीति षष्ठमं
आज ज्या परिसराला आपण आगर बाजार नावाने ओळखतो त्या ठिकाणी पूर्वी मिठाची आगरं होती.
सिद्धिदात्री च
पहिलं मीठ आल्यानंतर शिलोत्री लोक देवीला मीठ अर्पण करत होते.
नव
सदर मंदिर हे पुरातन असून पूर्वी आज आपण जे आगर बाजार म्हणून ओळखतो त्या परिसरामध्ये पूर्वी मिठाची आगरे होती आणि पूर्वी पहिले मीठ आले की सिलोत्री लोक येऊन देवीला मीठ दान करत होते. मंदिराच्या आग्नेय दिशेला असलेला दीपस्तंभ हा 1850 साली बांधलेला असून
महात्मना
मंदिराच्या ईशान्य दिशेला असलेला दीपस्तंभ हा 1962 साली बांधलेला आहे.
नवदेवै रूपधारिणी।
सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. या मंत्रातच सर्व काही आलं.
दरवर्षी पौष महिन्यात मंदिराला उत्सवाचं स्वरूप येतं. दरवर्षी पौष पौर्णिमा ते 10 दिवस देवीचा वार्षिक उत्सव असतो. सुरुवातीला 3 दिवस असणारा उत्सव काळानुरूप 5 दिवस आणि नंतर 10 दिवस साजरा केला जातो. मंदिराच्या समोरील अंगणामध्ये वाळूमध्ये मेथी लावली जाते. या काळात सामान्यतः शांत असलेलं मंदिर भाविकांच्या गर्दीने गजबजून जातं.
यावर्षी नवरात्र ही हत्तीवरनं आलेली आहे. देवीचं आगमन जे होत आहे हत्तीवरनं होत आहे, त्यामुळे ह्या वर्षीचे नवरात्र अतिशय शुभफलदायी ठरणार आहे. सुख, समृद्धी, ऐश्वर या दृष्टीने ह्या वर्षीचे नवरात्र अतिशय चांगली आहे. त्यामुळे ज्या ज्या लोकांना पैशाच्या बाबतीमध्ये जे काही त्रास होत असतील त्यांनी ह्या वर्षीचे नवरात्र अतिशय मनापासून करा. देवीची ओटी भरता येईल तर देवीची ओटी भरा, मनोभावे देवीची पूजा करा. नक्कीच तुम्हाला सगळ्यांना ही नवरात्र फलदायी ठरेल.
मंदिरामध्ये कालिका देवी आणि चंडिका देवी शक्तीच्या दोन इतर प्रकटीकरण प्रभावती देवीच्या दोन्ही बाजूला आहेत.
रूपधारिणी
समस्त दुःख निवारिणी
तसंच पाषाणरूपी कालभैरव आहे.
नमस्तुते.
मंदिर परिसरात शंकर, गणपती, पार्वती, लक्ष्मीनारायण, हनुमान, शीतला देवी, खोकला देवी या देवी देवतांची मंदिरं आहेत. शंकराच्या मंदिरासमोर पूर्वी असलेली नंदीची मूर्ती एल्फिन्स्टन कॉलेज समोरील संग्रहालयात ठेवण्यात आलेली आहे.
शंकराच्या मंदिरासमोर पूर्वी नंदी होता, तो एल्फिन्स्टन रोड समोरील म्युझियममध्ये ठेवण्यात आलेला असून सदर नंदीस the best animal in the form of God या प्रकारामध्ये जागतिक प्रथम पारितोषिक मिळालेलं आहे.
नवसाला पावणारी देवी म्हणून अनेक भाविक लोक सहकुटुंब नवस बोलण्यासाठी अथवा तो फेडण्यासाठी इथे येतात.
शक्ती नमस्तुते.
देवी आमची नवसाला पावते आणि ती आमची गावदेवी आहे.
आणि देवीची 9 रूपं आहेत. आता आपण जर म्हटलं अष्टलक्ष्मी, जर तुम्ही तुमच्या घरामध्ये बघितलं तर प्रत्येक वास्तू ही तथास्तू बोलत असते आणि प्रत्येक वास्तूच्या कोपऱ्यामध्ये देवीचं एक रूप असतं. जशी की संतान लक्ष्मी आहे, धनलक्ष्मी आहे, गजलक्ष्मी आहे, अशी देवीची अष्टरूपं आहेत. आणि त्या त्याप्रमाणे त्या त्या देवीचे कलर असतात. कलर म्हणजे कॅलेंडरमध्ये सांगतात तसे कलर नाहीत. प्रत्येक वास्तूच्या दृष्टीने प्रत्येक ठिकाणी एक विशिष्ट कलर असतो. जसं की उत्तर दिशेला हिरवा रंग आहे, तुम्ही त्या त्या दिशेला ज्यावेळेला तुमच्या घरामध्ये तेथे कलर वापरता आणि तुमच्या घराचा उत्तर कोपरा ज्यावेळेला तुम्ही स्वच्छ ठेवता तिथे तुम्ही जे काही देवाचं अतिशय चांगलं स्वरूप जे आहे ते तिथे ठेवाल. उत्तर दिशा तुम्ही तुमच्या घराची जेवढी चांगली ठेवू शकाल तेवढंच तुम्हाला सर्व देवतांचे आशीर्वाद लाभतात.
सदर देवी ही नवसाला पावणारी असल्यामुळे दूरदूरून भाविक दर्शनासाठी व नवस बोलण्यासाठी, नवस फोडण्यासाठी येत असतात. सदर मंदिरामध्ये वार्षिक उत्सव हा पौष पौर्णिमेपासून साजरा केला जातो. पौष पौर्णिमा ते पुढील 10 दिवस वार्षिक उत्सव असतो. या काळामध्ये आपल्या देवाच्या समोरील अंगणामध्ये वाळूच्या याच्यामध्ये आपण प्रभावती देवीचं मेथीच्या रूपात आपण साकार करतो आणि 10 दिवस आपण उत्सव साजरा केला जातो.
या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। ॐ जयन्ती मङ्गलकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्तुते। स्वाहा स्वधा नमस्तुते। स्वाहा स्वधा नमस्तुते। सर्वमङ्गलमङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमस्तुते। नारायणी नमस्तुते। नारायणी नमस्तुते।
सुख करता दुःख हरता वरता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयांची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंझुन तेने पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर बंधना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरती.
जय देव जय देव लौठवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, वेशे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जळ निर्मळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ भरपूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शतगंध निळा, ऐसा शंकर शोभे उम्मा वेल्हाळा. जय देव जय देव जय शिव शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ भरपूर गौरा. जय देव जय देव देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हर हर सापडले, ते तू आसर्पण प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा. आरती ओ वाळू तुझ भरपूर गौरा. जय देव जय देव व्याघ्रांबर पनिवरधर सुंदर मदनारी, पंचानन मन मोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुल तिलक राम दासा अंतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा. आरती ओ वाळू तुझ भरपूर गौरा. देव जय देव युगे 28 विटेवरी उभा, वामांगे रखमाई तुझ सोन शोभा, पुंडलिकाच्या भेटी परब्रह्म आले ध्या, चरणी वाहे भीमा उत्तरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावी जीवलगा. जय देव जय देव तुळशी माळा गळा कर ठेवून कंठी, कासे पीतांबर कस्तूर लल्लाटी, देव सुरवर नित्येची भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावी जीवलगा. देव जय देव धन्य वेणुनाथ अनुसत्र पाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावी जीवलगा. जय देव जय देव ओवाळू आरत्या कुरवंडा येती, चंद्रभागे मध्ये सोडून या देती, दिंडा पतका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा वर्णावाचीती, जय देव जय देव जय पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईचा वल्लभा पावी जीवलगा. जय देव जय देव आषाढी कार्तिकी भक्त जनेती, चंद्रभागे मध्ये स्नान जे करती, दर्शन हे मात्र तै हो या मुक्ती, केशवाशी नामदेव भावे ओवाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावी जीवलगा. देव जय देव दुर्गे दुर्घट भारी, तुझविन संसारी, अनाथ नाथे अंधे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणा देवारी, हरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभो त्रिभुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही, सावी विवाद करिता पडलो प्रभाई, ते तू भक्ता लागे पावस लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होशील निजदासा, क्लेशापासून सोडी थोडी बहुपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहल तल्लीन झाला पद पंकज लेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. देवी जय देवी घालीन लटांगण वंदीन च डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविड त्वमेव, त्वमेव विद्या बलंत देव. कायेन वाचा मनसेन्द्रियात्मा बुद्ध्यात्मना वा प्रकृतस्वभाव करोमि यज्ञं सकलस्परस्मै नारायण हरि समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेव हरे श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकीनायकं रामचंद्रं हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
की जय. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता रघुनायका, मागणी हेची आता. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. कैलास राणा शिवचंद्रमौळी फणींद्रमाथा मृगडी झळावी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. बोला प्रभावती माते की जय.
प्रभादेवी माते की
जय. बोला प्रभादेवी माते की जय.
या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। ॐ जयन्ती मङ्गलकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्तुते। स्वाहा स्वधा नमस्तुते। स्वाहा स्वधा नमस्तुते। सर्वमङ्गलमङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमस्तुते। नारायणी नमस्तुते। नारायणी नमस्तुते। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। प्रथमं शैलपुत्री च द्वितीयं ब्रह्मचारिणी।
तृतीयं चन्द्रघण्टेति कुष्माण्डेति चतुर्थकम् पञ्चमं स्कन्दमातेति षष्ठं कात्यायनीति च सप्तमा कालरात्रीति महागौरीति षष्ठमम् नवमं सिद्धिदात्री च नवदुर्गा प्रकीर्तितः। उक्ता एतानि नामानि ब्रह्मणैव महात्मना
हे माता शक्तिरूपिणी
नवदेवै रूपधारिणी।
समस्त दुःख निवारिणी दुर्गे नमस्तुते। शक्ती नमस्तुते।